आज वरण भाताची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी एक वाटी तुरीची डाळ, त्याचप्रमाणे तांदूळ घ्यायचे आहेत. आता हे दोन्ही तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ धुवून झालेत. मध्ये थोडी हळद टाकायची आणि थोडंसं हिंग आणि आता कुकरला लावून घ्यायचं आहे. तीन सीट्या करून घ्यायच्या आहेत. तीन सीट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करूया. कुकर गार झालाय. रवीने डाळ चांगली मोडून घ्यायची आहे. आता जर का फोडणी द्यायची नसेल तर यामध्येच मीठ टाकायचं, गूळ टाकायचं आणि पाणी टाकून जेव्हा हवं तेवढं पाणी टाकून एक चांगली उकळी आणायची. म्हणजे हे झालं बिना फोडणीचं वरण. आणि जर फोडणी द्यायची असेल तर आता आपण फोडणी देऊया. पाणी आपल्या आवश्यकतेनुसार वापरायचं आहे. रवीनी चांगलं घुसळून घ्यायचं. आता डाळ मोडून झाली आहे. आता वरणाला फोडणी देऊन घेऊया. गॅस चालू करून घेऊया. एक टेबलस्पून तेल. तेल तापलंय, आता जिरं टाकूया. लगेचच हिंग टाकायचंय. फोडणी करपून द्यायची नाही. लगेच त्याच्यावर डाळ टाकायची आणि झाकण ठेवायचं. फोडणी अशी कोंडून ठेवायची म्हणजे वरणाला छान टेस्ट येते. पाणी आपल्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करायचं. आता यामध्ये आवडत असल्यास गूळ टाकायचंय, चवीनुसार मीठ आणि आता चांगलं एकदा घुसळून घ्यायचं. एक उकळी आली की गॅस बंद करायचा आहे. आता उकळी आलेली आहे, गॅस बंद करूया. आता भाताची मोदी ठेवायची. वर गरम गरम वरण असं ओतप्रोत एकदम साजूक तुपाची धार आणि वर असं मस्त लिंबू पिळायचं. लिंबाचं किंवा आंब्याचं लोणचं, सोबतीला पापड आणि बटाट्याचे काप. मंडळी, घरचं वरण आणि भात हे सुख जगाच्या पाठीवर कुठेही नाही. रेसिपी आवडली असेल तर फटाफट लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.